आज लक्ष्मणरावांची तब्येत जास्तच बिघडली होती. तेव्हा त्यांची बायको संगीता त्यांच्या मुलाला फोन करतात आणि त्याला म्हणतात, सागर, तुला तर माहीत आहे तुझ्या बाबांच्या तब्येतीबद्दल. आता त्यांची तब्येत जास्त बिघडत आहे. ते नेहमी बेडवर पडून तुझी आठवण काढत असतात. तू थोडा वेळ काढून तुझ्या बाबांना भेटण्यासाठी ये. सुनबाई आणि आमची नात प्रियाला पण घेऊन ये. तेव्हा दुसऱ्या बाजूने आवाज आला, आई, मला आता सुट्टी नाही भेटणार, त्यामुळे आता येणं मला शक्य नाही. काही दिवसांनी वेळ काढून येईन. मुलाचे असे नकारार्थी उत्तर ऐकून संगीताताई उदास होऊन आतून खचून गेल्या. त्यांचा चेहरा पाहून लक्ष्मणरावांच्या मनात खळबळ उडाली होती. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांच्या डोक्याखालील उशी ओली झाली होती. 73 वर्षाचे लक्ष्मणराव किडनीच्या आजाराने ग्रस्त होते. बेडवर पडून ते त्यांच्या आयुष्यातील शेवटच्या क्षणांना कसे तरी काढत होते. संगीताताई आणि लक्ष्मणराव त्यांच्या मुलांपासून लांब त्याच्या गावातील जुन्या घरात राहतात. त्यांचा मुलगा सागर शहरात नोकरी करतो. सागर लग्नानंतर शहरात स्थायिक झाला होता. तिकडे त्याची बायको सीमा आणि त्याची 10 वर्षाची मुलगी प्रिया त्यांच्यासोबत राहत होत्या. गावातील घरात फक्त दोघे जण राहिले होते, एक संगीताताई आणि दुसरे लक्ष्मणराव. लक्ष्मणरावांची गावात शेती होती. शेतीच्या उत्पन्नावर ते त्यांच्या घराचा उदरनिर्वाह करत आले होते आणि त्यांच्या एकुलत्या एक मुलाला शिक्षण देऊन मोठ्या पदापर्यंत पोहोचवले होते. त्यामुळे तो त्याची मान वर करून जगू शकेल, त्याच्या कुटुंबाला एक चांगलं भविष्य करू शकेल. त्यामुळे लक्ष्मणरावांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य काम करण्यात व्यतीत केले. त्यांच्या कुटुंबाला चांगलं भविष्य देण्यासाठी त्यांनी आयुष्यभर कष्ट करण्यात घालवले. परंतु वयानुसार त्यांच्या शरीरातील ताकद कमी होत गेली. त्यामुळे ते त्यांच्या शेतीत काम करण्यासाठी आता हतबल झाले होते. त्यांनी त्यांची शेती अर्दळीने दुसऱ्यांना करण्यास दिली होती. परंतु वेळेनुसार त्यांची तब्येत जास्तच बिघडत गेली. तेव्हा समजले लक्ष्मणराव हे किडनीच्या आजाराला झुंज देत आहेत. त्यांच्या उपचारासाठी सर्व जमा भांडवल संपले होते. एवढंच नाही तर त्यांची शेतीसुद्धा विकली होती. सर्व काही विकून आता त्यांच्याजवळ गावाकडच्या पूर्वजांचा वाडा शिल्लक राहिला होता. त्यांचा मुलगा शेतीच्या कराराचे पैसे मिळवण्यासाठी कमीत कमी गावी वर्षातून 1-2 वेळा यायचा. जेव्हा त्यांची शेती विकली तेव्हापासून तो त्याच्या आईबाबांच्या जवळ येणे तर लांब, बस त्यांना कॉल पण करणे सोडून दिले होते. परंतु त्यांच्या सुनेच्या मनात त्यांच्याबद्दल सहानुभूती होती. त्यामुळे त्यांची सून त्यांना दररोज तब्येतीची विचारपूस करण्यासाठी फोन करायची. नेहमी संगीताताई त्याच्या मुलाला फोन करून त्याला गावी यायला सांगत होती. परंतु सागरचं एकच उत्तर असायचं, आई, मी कामात खूप व्यस्त आहे. आज जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा लक्ष्मणराव अचानक म्हणाले, संगीता, मला आज खूपच अस्वस्थ वाटत आहे.
संगीता ताईंनी लगेचच त्यांच्यासाठी लिंबू पाणी बनवून घेऊन आल्या. परंतु लक्ष्मणराव बेशुद्ध अवस्थेत पडले होते. त्यांचे डोळे आणि तोंड उघडे होते. संगीताताईंना समजायला वेळ लागला नाही. त्यांचा नवरा म्हणजेच लक्ष्मणराव कायमस्वरूपी या जगाला निरोप देऊन निघून गेले होते. संगीताताईंचे तर जगच उद्ध्वस्त झाले होते. शेवटी लक्ष्मणरावांशिवाय त्यांचं या जगात होतं तरी कोण? त्यांच्या मुलाला तर त्यांच्या अंतिम संस्कारासाठी यायला वेळ मिळाला नाही. संध्याकाळी जेव्हा वाट पाहून पाहून गावातील लोक आणि नातेवाईक थकले तेव्हा लक्ष्मणरावांना अंतिम संस्कारासाठी स्मशानात घेऊन गेले. तिकडे गेल्यानंतर त्यांचा मुलगा सागर घाई गडबडीत तिकडे पोहोचला आणि त्याच्या बाबांच्या मृतदेहाचे अंतिम संस्कार केले. आता 3 दिवस निघून गेले तेव्हा सागर त्याच्या आईजवळ येऊन म्हणाला, आई, माझ्या ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचे काम आहे. त्या दिवशी मला खूप विनंती केल्यानंतर सुट्टी मिळाली होती आणि मी गावी आलो होतो. जे व्हायचे होते ते झाले. आता त्या परिस्थितीला आपण बदलू शकत नाही, परंतु आता कामावर रुजू होणे मला गरजेचे आहे. संगीताताई शांत बसल्या होत्या. त्यांनी त्याच्या मुलाला जाण्यासाठी पण सांगितले नाही आणि थांबण्यासाठी पण सांगितले नाही. फक्त एक टक टक पाहत विचारात हरवल्या होत्या. परंतु गावातील लोक आणि नातेवाईक तिकडे एकत्र आले होते. त्यांना सागरचे बोलणे ऐकून खूपच आश्चर्य वाटले. त्यांनी सागरला तिकडे थांबण्यासाठी विनवण्या केल्या. त्यामुळे सागरला गावी थांबावं लागलं. त्याच्या बाबांचे तेरावे करून जेव्हा सागर परत जाण्यासाठी निघाला तेव्हा गावातील सरपंचाने त्याला थांबवले आणि म्हणाले, सागर, तुझी आई म्हातारी झाली आहे आणि आता तिचे या जगात तुझ्याशिवाय कोणीच नाही. तूच एकमेव तिचा आधार आहेस. तुझ्याशिवाय आता संगीताताईंचं कोणीच नाही. तू अशा अवस्थेत त्यांना इथे गावी सोडून जाशील तर त्यांना कोण सांभाळेल? शेखर, तू आता तुझ्या आईला तुझ्यासोबत घेऊन जा. तुमच्यासोबत राहतील तर संगीताताईंचा वेळ चांगल्या प्रकारे निघून जाईल. इकडे एकटीला घर खायला उठेल. गावातील सरपंचाचे म्हणणे संगीताताईंची सून सीमाला चांगले वाटत होते, परंतु तिला तिच्या नवऱ्याचा स्वभाव माहीत होता. त्यामुळे सीमा काही बोलू शकत नव्हती. सरपंचाचे बोलणे ऐकून सागर म्हणाला, सरपंच साहेब, गावातील मोकळी हवा आणि मोकळे वातावरण आईसाठी जास्त चांगले आहे आणि शहरात माझे एवढे मोठे घर नाही की तिकडे आईला मी माझ्या घरामध्ये ॲडजस्ट करू शकेन. तेव्हा सरपंच साहेब म्हणाले, सागर बाळा, तुला माहीत नाही तुझ्या आईने आता काय गमावलं आहे. तुझे बाबा लक्ष्मणराव वृद्ध अवस्थेत पण तुझ्या आईची खूप काळजी घ्यायचे. आता अशा वृद्ध वयात त्यांना सर्वात जास्त तुझ्या आधाराची गरज आहे. तरी तू तुझ्या आईला सोबत घेऊन जायचं नाही म्हणत आहेस. बरं ठीक आहे, तुला तुझ्या आईला तुझ्यासोबत तुझ्या घरात ठेवण्याची तक्रार आहे तर इकडे ग्रामपंचायत त्यांचा सांभाळ करेल, परंतु त्यानंतर मी तुला तुझ्या वडिलांच्या पूर्वजांच्या वाड्याला स्पर्श पण करू देणार नाही. सरपंच साहेबांचे हे बोलणं ऐकून सागर घाबरून गेला आणि त्याच्या आईला स्वतःच्या सोबत घेऊन जाण्यासाठी तयार झाला. संगीताताई आता खूप मोठ्या मानसिक तणावातून जात होत्या. त्यामुळे त्यांची सून सीमा त्यांच्या मनापासून सांभाळ करणार होती, परंतु त्यांचा मुलगा सागरला गोष्टीचे काहीही घेणे देणे नव्हते. तो तर फक्त सरपंच साहेबांनी दिलेल्या दबावामुळे त्याच्या आईला शहरात सोबत घेऊन जाण्यासाठी तयार झाला होता. सागर एक नंबरचा स्वार्थी आणि लोभी माणूस होता. तो नात्यात पण स्वार्थ शोधत होता. त्याचे हेच वागणे त्याच्या बायकोला सीमाला अजिबात आवडत नव्हते. सागर कसं तरी त्याच्या आईला स्वतःसोबत घेऊन जाण्यासाठी तयार झाला होता. संगीताताई आता खूप मोठ्या मानसिक तणावातून जात होता. त्यामुळे त्यांची सून सीमा त्यांची मानसिक स्थिती ओळखून होती. त्यामुळे तिने मनाशी पक्का विचार केला होता की आईंना आपण या विचारातून बाहेर काढूया. परंतु काही दिवसांनी त्याची आई त्याला काट्याप्रमाणे त्याच्या डोळ्यात सळत होती. परंतु सागरची बायको त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध होती. तिला एका स्त्रीचे दुःख समजत होते, कारण ती स्वतः एक स्त्री होती. तिला माहीत होतं जर एखाद्या स्त्रीचे सौभाग्य नष्ट झालं तर तिच्यावर काय वेळ येत असेल, आणि ते पण अशा अवस्थेत जेव्हा तोच माणूस एकटा तिचा आधारस्तंभ असतो. सीमाला ही गोष्ट चांगलीच माहीत होती की तिचा नवरा किती लोभी माणूस आहे आणि पैशासाठी तो कोणत्या टोकापर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे सीमा गप्प राहण्यासाठी हतबल झाली होती. संगीताताईंना त्यांच्या मुलाकडे येऊन पूर्ण एक महिना झाला होता. जेव्हा सागरने पूर्ण एक महिन्याच्या खर्चाला तपशील काढला तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. लाईट बिल पाहून सागर ओरडतच घरात आला आणि म्हणाला, सीमा, तू संपूर्ण दिवस काय करत असतेस घरात? घरात एसी लावला आहे म्हणून दिवसभर हवा खात बसणार का? त्यामुळे एवढं लाईट बिल आलं आहे. घरातील किराणा सामानाचा किती खर्च होत आहे? संपूर्ण 3000 रुपये खर्च झाले आहेत यावेळी. सीमा म्हणाली, एवढ्या जोरात ओरडत का आहात? अहो, आई गावातून आल्या आहेत, त्यामुळे 3000 रुपये खर्च झाले म्हणून त्यात काय आभाळ कोसळले? एवढं कंजूस असणे चांगलं वाटत नाही आणि त्यातील 1000 रुपये गावाकडे यायला जायला लागले आहेत. अहो ऐका, त्या तुमच्या आई आहेत आणि इथून पुढे त्या आपल्यासोबतच राहणार आहेत. त्यामुळे आपल्याला त्यांच्या गरजांची काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही आहात एवढ्याशा खर्चावरून घरात आरडाओरडा करत आहात. संगीताताई सुनेचे आणि मुलाचं बोलणं ऐकत होत्या. त्यांचं मानसिक आरोग्य अगोदरच ढासळले होते आणि त्यावर त्यांच्या मुलाचे असे बोलणे ऐकून आता त्यांच्या आरोग्यावर अजूनच जास्त परिणाम होऊ लागला होता. वाढत्या खर्चावरून सीमासोबत दररोज भांडण करून सागरचे रोजचेच झाले होते. याचाच परिणाम संगीताताईंच्या तब्येतीवर झाला. संगीताताईंची तब्येत दिवसेंदिवस बिघडत जाऊ लागली. सीमा तिच्या सासूची काळजी घेत होती, परंतु सागरला फक्त पैशाची काळजी लागली होती. तिच्या सासूची बिघडती तब्येत पाहून एक दिवशी सीमा तिच्या नवऱ्याला म्हणाली, आईंना कोणत्या तरी चांगल्या डॉक्टरांकडे दाखवून आणा. तेव्हा मनात नसताना सुद्धा सागर त्याच्या आईला डॉक्टरजवळ घेऊन गेला आणि जेव्हा औषधे घेऊन घरी परत आला तेव्हा औषधांना आदळून जोरात ओरडत म्हणाला, सीमा कुठे आहेस तू? बस झालं आता. आता इथून पुढे मी आईला माझ्याजवळ ठेवून घेऊ शकत नाही. हिला सांभाळणं आता माझ्या क्षमतेच्या बाहेर आहे.
त्यामुळे मी आईला परत सोडायला जात आहे. एवढं बोलणं ऐकून सीमा तिच्या रूममधून धावत बाहेर आली आणि म्हणाली, सोडून येणार आहात याचा काय अर्थ आहे? कुठे सोडून येणार आहात आणि कोणाजवळ? सीमा, ते सर्व मला माहीत नाही. आता मला अजून जास्त सहन होणार नाही. प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते. आता माझ्याने एवढा खर्च करणे शक्य नाही. तुला माहीत आहे का सीमा, आईच्या गोळ्या किती महाग झाल्या आहेत? तेवढ्या पैशात आपल्या घराचा महिन्याचा खर्च भागतो. जर असाच खर्च करत राहिलो तर एक दिवस मी रस्त्यावर येईन. त्यापेक्षा चांगलं होईल मी आईला कुठेतरी सोडून येतो. अहो, अशा प्रकारे का बोलत आहात तुम्ही? ती तुमची आई आहे आणि तुम्ही त्यांना रस्त्यावर सोडण्याचा विचार करत आहात. असा विचार कसं काय करू शकता तुम्ही? आणि मी असं होऊ देणार नाही, समजलं तुम्हाला? सागर त्याच्या बायकोचा राग पाहून आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला, कारण ही पहिलीच वेळ होती जेव्हा त्याच्या बायकोने त्याच्यावर आवाज चढवला होता आणि ती बोलत होती. परंतु त्यानंतर सीमाने परिस्थिती सांभाळत प्रेमाने तिच्या नवऱ्याला म्हणाली, हे बघा, मला माहीत आहे आजकाल महागाई वाढली आहे. याचा अर्थ असा होत नाही की आपण आपल्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढावा. ती तुमची आई आहे आणि तिची जबाबदारी तुमची आहे. परंतु सीमाच्या बोलण्याचा तिच्या नवऱ्यावर, सागरवर काहीच परिणाम झाला नाही. अजून पण त्याच्या आईपासून दूर व्हायचं होतं, परंतु त्याला कोणता पर्याय दिसत नव्हता. त्याने असे काय करावे ज्यामुळे त्याची आई त्याच्यापासून लांब व्हावी? कारण सागरला एवढं समजलं होतं, सीमासमोर असे काही करणे अशक्य आहे. आता तो योग्य वेळ येण्याची वाट पाहू लागा. एक दिवशी जेव्हा तो त्याच्या आईला औषधं घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला तेव्हा तिकडे त्याला एक माणूस दिसला. तो खूपच त्रासात दिसत होता. खरं तर त्याच्या आईच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्या होत्या. त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी किडनी ट्रान्सफर करण्यासाठी सांगितले होते. त्यांना एक किडनी डोनेट करणाऱ्या माणसाची आवश्यकता होती, परंतु त्यांना एक परफेक्ट किडनी डोनर भेटत नव्हता. त्याच्याजवळ काही दिवसांचाच कालावधी शिल्लक राहिला होता. सागर हे पाहून चकित झाला होता. तो माणूस त्याच्या आईला किडनी देणाऱ्याला लाखो रुपये द्यायला तयार पण झाला होता, कारण कोणीतरी त्याच्या आईला किडनी द्यायला तयार होईल. परंतु म्हणतात ना, विनाश असेल तर बुद्धी विचित्रपणे कृत्य करत असते. जेव्हा हे सर्व सागरला समजले तेव्हा त्याच्या राक्षसी विचारांनी एक अतिशय खराब योजना आखली. सागर डॉक्टरांकडे गेला आणि म्हणाला, त्याच्याजवळ एक किडनी डोनर आहे. डॉक्टरांना त्याच्या आईबद्दल सांगितले, परंतु डॉक्टरांनी सांगितले या वयात आईची किडनी काढल्यामुळे त्यांचा जीवसुद्धा जाऊ शकतो. डॉक्टरांनी सागरला त्याच्या आईची किडनी घेण्यापासून नकार दिला. तेव्हा सागरने डॉक्टरांना किडनीच्या बदल्यात भेटणाऱ्या पैशामधील अर्धे पैसे देण्याची ऑफर दिली. डॉक्टरांना माहीत होतं तो माणूस त्याच्या आईला किडनी देणाऱ्या माणसाला वाटेल ती रक्कम द्यायला तयार होता.
तेव्हा डॉक्टरांनी पैशाच्या लोभापायी सागरला होकार दिला. इकडे संगीताताई त्यांच्या आजारी असल्या कारणाने बेशुद्ध पडलेल्या असायच्या. त्यामुळे सागर त्यांच्या आईला डॉक्टरांच्या देखरेखीमध्ये हॉस्पिटलमध्ये सोडून निघून गेला, कारण किडनी ट्रान्सफरसाठीच्या काही तपासण्या करायच्या होत्या. त्या डॉक्टरांना आरामात करता याव्या, कारण डॉक्टरांनी पण तसेच सांगितले होते, आम्ही असंच कोणाचीही किडनी काढून कोणा दुसऱ्याला देत नाही, यासाठी खूप जास्त तपासण्या कराव्या लागतात. सर्व तपासण्या केल्यानंतर जेव्हा रिपोर्ट येतील तेव्हा ते रिपोर्ट पाहून समजेल की ती खरी डोनर आहे की नाही किंवा त्यांची किडनी समोरच्या व्यक्तीला चालणार आहे की नाही. त्यासाठी सागर त्याच्या आईला हॉस्पिटलमध्ये सोडून निघून गेला. आणि जेव्हा सागर घरी पोहोचला तेव्हा सीमाने विचारले, आई कुठे आहेत? परंतु सीमाने पाहिले तिचा नवरा सागर तिच्यापासून नजर चोरत आहे. बराच वेळ तो गप्प होता. परंतु परत सीमाने विचारले तेव्हा सागर म्हणाला, आईला औषधे आणण्यासाठी मेडिकल स्टोअरवर गेलो होतो तेव्हा अचानक आई रोडच्या दुसऱ्या बाजूला गेली. तेव्हा मी आईच्या मागे रोड क्रॉस करून गेलो तेव्हा रोडवर खूप गाड्या येत जात होत्या आणि माहीत नाही तेव्हा आई कुठे निघून गेली. सीमाला हे ऐकून खूप विचित्र वाटले. सीमा म्हणाली, कमाल आहे, तुमच्या उपस्थितीमध्ये आई कुठे निघून गेला आणि तुम्ही तिकडे आरामात बसलेले आहात. तेव्हा सागर म्हणाला, मी तरी काय करणार, तुला पण माहीत आहे 24 तासाच्या आत कोणताच पोलीस अधिकारी कोणतीही कारवाई करत नाही. आईला खूप शोधलं परंतु आई भेटली नाही. आता तूच सांग मी काय करायला पाहिजे. आता मात्र सीमा गप्प झाली होती, परंतु ही गोष्ट ऐकायला तिचं मन तयार नव्हतं की आई कुठेतरी निघून गेला आहेत. त्यामुळे सीमा स्वतःच्या सासूला शोधण्यासाठी बाहेर पडली, परंतु शोधत असताना रात्र झाली तरी सुद्धा संगीताताईंचा काहीच पत्ता लागला नव्हता. आता सीमा 24 तास निघून जाण्याची वाट पाहू लागली. परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळ झाली तेव्हा सीमा हे पाहून चकित झाली होती की सागर लवकर उठून आंघोळ करून तयार झाला होता आणि घरातून अतिशय गडबडीमध्ये निघून गेला होता. सागरने हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांसोबत चर्चा केली आणि जेव्हा डॉक्टरांनी सागरला सांगितले की संगीताताई त्या माणसाच्या आईसाठी किडनी देण्यासाठी योग्य आहेत, तेव्हा सागर तर जागेवरच उड्या मारत होता. सागरला असे वाटले त्याची लॉटरी लागली आहे. त्याच्या डोळ्यात खूप जास्त पैशांचे फोटो फिरू लागले. डॉक्टरांनी सागरला सांगितले तो माणूस किडनीसाठी 20 लाख रुपये द्यायला तयार आहे. तेव्हा सागर अजूनच खुश झाला आणि त्याचा लोभ अजूनच वाढला. त्याने डॉक्टरांसमोर एक गोष्ट स्पष्ट केली की तो त्याच्या आईच्या जीवाला काही लाख रुपयांसाठी धोक्यात आणू शकत नाही. शेवटी आईच्या प्रेमाला कोणी एवढ्या कमी किमतीमध्ये कसे काय मोजू शकतो? सागरने विचार केला, आयुष्यभरासाठी पैसे जमा करण्याची ही योग्य संधी आहे. त्यामुळे याच पैशांच्या लोभात येऊन त्याच्या आईच्या किडनीसाठी त्यांनी 50 लाख रुपयांची मागणी केली आणि मनात विचार केला, फक्त मला 50 लाख रुपये भेटावे, त्यानंतर हे लोक माझ्या आईची किडनी काढोत अथवा डोळे, मला काहीच फरक पडत नाही.
त्या माणसाने आता 50 लाख रुपये देण्यासाठी सुद्धा होकार दिला होता. तिकडे सीमाच्या संशयाची सुई तिचा नवरा सागरकडे जाऊ लागली, कारण सागर सकाळी सकाळी आंघोळ करून तयार होऊन घाईगडबडीतून घरातून बाहेर जात होता. सीमाला माहीत होतं ही वाटते तितकी सीधी सरळ गोष्ट नाही, त्याच्या मागे नक्कीच काही ना काही गुपित आहे. तिचा नवरा गेल्यानंतर सीमा तिच्या सासूचा फोटो घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि तिकडे जाऊन त्यांना सर्व काही सांगितले. परंतु पोलीस कॉन्स्टेबलने सांगितले 24 तासाच्या अगोदर काहीच केले जाऊ शकत नाही. परंतु जेव्हा सीमाने पोलीस अधिकाऱ्याला सर्व काही सांगितले तेव्हा पोलीस अधिकारी सर्व गोष्टींचा नीट आढावा घेऊ लागले. तेव्हा त्यांना समजले की आता या घटनेला 24 तास उलटून गेले आहेत. त्यानंतर तक्रार नोंदवून सीमा पोलिसांना घेऊन हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघाली. तिकडे सीमाची सासू म्हणजेच संगीताताईंवर उपचार करणे चालू होते. तिकडे सागर तर पैशांमुळे आंधळा झाला होता. त्याच्या मनात फक्त हाच विचार चालू होता, जेव्हा मला खूप जास्त पैसे भेटतील तेव्हा मी शहरातून बाहेर लांब निघून जाईन आणि त्यावेळेला सीमाला सुद्धा काही ना काही खोटे सांगेन. संगीताताई कालपासून भूल दिलेल्या अवस्थेत होत्या, कारण त्यांना भुलेचे इंजेक्शन दिले होते, कारण त्या सर्व गोष्टींसाठी विरोध करायला नकोत. आता तर त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जात होते. तेव्हाच हॉस्पिटलमध्ये सीमा काही पोलीस अधिकाऱ्यांसह पोहोचली आणि नंतर तिकडे गेली जिकडे तिच्या सासूचे औषध भेटायचे, परंतु तिकडे कोणीच नव्हते. डॉक्टर सुट्टीवर होते. सीमाने विचारले, डॉक्टर किती दिवसांपासून सुट्टीवर आहेत? तेव्हा नर्स म्हणाली, डॉक्टर बरेच दिवसांपासून सुट्टीवर आहेत. नंतर सीमाने तिच्या सासूचा फोटो दाखवून नर्सला त्यांच्याबद्दल विचारले. तेव्हा नर्स म्हणाली, हो, ही स्त्री काल औषध घेण्यासाठी आली होती. तेव्हा त्यांच्यासोबत एक माणूस पण होता. ते काही वेळ इकडे थांबले होते, परंतु नंतर तो माणूस दुसऱ्या डॉक्टरांना भेटण्यासाठी गेला. परंतु त्यानंतर काय झालं मला माहीत नाही. तो माणूस आणि ती स्त्री कुठे गेले, कारण माझ्या सुट्टीची वेळ झाली होती. नंतर दुसऱ्या नर्सची ड्युटी होती, ती याबद्दल सांगू शकते तुम्हाला. सीमाने दुसऱ्या डॉक्टरांबद्दल विचारले आणि त्या डॉक्टरांना भेटायला गेली. तिकडे जाऊन पाहिले तर डॉक्टर नव्हते. रिसेप्शनवर जाऊन विचारले असता समजले डॉक्टर किडनी ट्रान्सफर करण्यासाठी त्यांच्या टीमसोबत ऑपरेशन थिएटरमध्ये गेले आहेत. सीमाला काहीतरी वाईट घडणार आहे याची जाणीव झाली होती. मागचा पुढचा विचार न करता सीमा ऑपरेशन थिएटरकडे धावत गेली. तिकडे जाऊन पाहिलं एक माणूस खुर्चीवर बसला होता. तो खूपच चिंतेत दिसत होता आणि तिथेच बाहेर एक नर्स उभी होती. सीमाने जेव्हा त्या नर्सला तिच्या सासूचा फोटो दाखवला तेव्हा त्या माणसाची नजर त्या फोटोवर पडली. तेव्हा तो माणूस आश्चर्यचकित झाला आणि थक्क होऊन ऑपरेशन थिएटरकडे पाहू लागला. खरं तर तो माणूस त्या स्त्रीचा लहान मुलगा होता. तिला संगीताताईची किडनी देणार होते. सीमाचा संशय आता खरा ठरला होता. पळत पळत ऑपरेशन थिएटरजवळ गेली आणि रडत रडतच दरवाजा वाजवत होती. त्याच्या मागे मागे पोलीस अधिकारी पण पोहोचले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी दरवाजा उघडण्यास सांगितले आणि सीमा पोलिसांसोबत ऑपरेशन थिएटरमध्ये गेली. परंतु तिकडे गेल्यानंतर सीमाच्या पायाखालून जमीनच सरकली. तिच्या सासूबाईंची किडनी काढण्याची संपूर्ण तयारी झाली होती आणि ती बिचारी बेशुद्ध अवस्थेत पडली होती. त्यांना तर अपेक्षा पण नव्हती त्यांचा एकुलता एक मुलगा आज काय करणार होता. तेव्हाच खांद्यावर बॅग घेऊन सागर बाहेरून येत होता. त्याच्यासोबत तो श्रीमंत माणूस पण होता. सागरने जेव्हा सीमाला पोलीस अधिकाऱ्यांसोबत पाहिले तेव्हा तो घाबरून गेला. हुशारी दाखवत तो तिकडून पळत होता. आता त्याचा अजून हुशारीपणा चालणार नव्हता. पोलिसांनी त्याला तिकडेच दाबून ठेवले आणि नंतर तुरुंगात घेऊन गेले. ऑपरेशन करणारा डॉक्टर आणि त्या श्रीमंत माणसाला त्यांच्यासोबत घेऊन गेले, ज्यांनी सागरला एवढे पैसे देऊन त्याच्या आईची किडनी विकत घेतली होती. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर जेव्हा सागरची चांगली विचारपूस केली तेव्हा त्याने सांगितले कसं फक्त पैशांच्या लोभाने त्या माणसाने त्याच्या जन्म देणाऱ्या आईचा सौदा केला होता. विचारपूस केल्यानंतर असे समजले त्या श्रीमंत व्यक्तीचा यात काही दोष नव्हता, कारण त्याला तर हे सुद्धा माहीत नव्हतं किडनी दात्याची याला संमती आहे की नाही, कारण डॉक्टरांनी त्याला पूर्णपणे विश्वासात घेतलेले होते. तिकडे सीमा तिच्या सासूला तिकडून बाहेर घेऊन आली आणि त्याची शुद्धीत येण्याची वाट पाहू लागली. जेव्हा संगीताताई शुद्धीत आल्या तेव्हा सीमा त्यांच्या गळ्यात पडून रडत होती. संगीताताई अजून पूर्णपणे बऱ्या झाल्या नव्हत्या, परंतु त्यांना एवढंच नक्कीच समजू लागलं त्यांची सून खूपच दुःखी आहे. त्या तिला शांत करत म्हणाल्या, सीमा मुली शांत हो, सर्व काही व्यवस्थित होईल, देव सर्व काही व्यवस्थित करेल. सीमा तिच्या सासूला घरी घेऊन आली आणि त्यांची चांगली काळजी घेत होती. आता त्यांची तब्येत सुधारू लागली होती, परंतु राहून राहून त्यांच्या मनात एकच विचार येऊ लागला, त्यांचा मुलगा सागर कुठे आहे? तेव्हा संगीताताईंनी त्यांच्या मुलाबद्दल विचारले तेव्हा सीमा त्यांच्यापासून काहीच लपवू शकली नाही. तेव्हा सीमाने हॉस्पिटलमध्ये घडलेला सर्व प्रकार संगीताताईंना सांगितला. संगीताताईंनी हे सर्व ऐकून खूपच मोठा धक्का बसला आणि त्या विचार करत होत्या कुठे कमतरता राहिली होती त्यांच्या संस्कारात, ज्या कारणाने त्यांचा मुलगा अशा मार्गावर जाऊ लागला. आणि दुसरीकडे त्यांच्या सुनेकडे पाहत त्यांच्या मनाला शांतता वाटत होती. सागरला गुन्ह्याची शिक्षा 5 वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागला, तर त्या डॉक्टरांना दंडासोबत सस्पेंड करण्यात आले. वेळ निघून जात होती. घरात शांततेचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे संगीताताईंची तब्येत आता चांगली झाली होती. त्या हळूहळू एकदम बऱ्या झाल्या होत्या. तिकडे सीमाने घरातून वर्क फ्रॉम होम जॉब करायला सुरुवात केली होती. त्यामुळे सीमा घर खर्च आरामात करत होती, कारण सीमाला तिच्या सासूला अशा अवस्थेतून बाहेर काढायचे होते आणि त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे तिला घरातून बाहेर जाऊन काम करायचे सुद्धा नव्हते, कारण घरी राहून तिला आपल्या सासूबाईंची काळजी घ्यायची होती. आता पाहता संगीताताई एकदमच ठणठणीत झाल्या. 5 वर्षांचा तुरुंगवास भोगल्यानंतर सागर परत घरी आला होता. आता तो पूर्वीसारखा सागर राहिला नव्हता. त्याच्यामध्ये खूपच बदल झाला होता. त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचे भाव दिसत होते आणि त्याच्या मनात आता त्याच्या बायकोविषयी आदर चढला होता.
सागरच्या मनातून आता पैशाचा लोभ, माया संपली होती. आता तो आपल्या कुटुंबासोबत आनंदाने राहू लागला होता. पैसे कमी होते, परंतु त्याच्या आयुष्यात शांतता होती, जी आजपर्यंत त्याच्या घरात नव्हती. मित्र आणि मैत्रिणींनो, सीमाने घेतलेला निर्णय योग्य होता का याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.